आज सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस त्याच्यामध्ये दोनशे एकोणीस कोपरगाव मतदारसंघामध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक मी सामोरे गेलो या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने मतदारांनी भरभरून मला प्रतिसाद दिला जे काही कामं या पाच वर्षामध्ये मी करून करू शकलो किंवा मंजूर करून आणले याच्यामुळं निश्चितपणाने लोकांना त्याच्यामध्ये दे लोकांनी त्याला प्रतिसाद दिला तसेच माहितीचे प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टीचे कोल्हे परिवारातील उमेदवार नसल्यामुळं त्यांचाही चांगला पाठिंबा त्यांचा त्यांच्या पदाधिकारी त्यांचे कार्यकर्ते यांचा चांगला पाठिंबा या ठिकाणी मिळाला तसेच माहितीचे भारतीय जनता पार्टीचे विजयरावजी वाडणेसाहेब असतील राजेजी पर्जने असतील काका बोरावके असतील याने देखील चांगल्या प्रकारे मला मदत केली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली मतदारांना विनंती केली आणि म्हणून मला असं वाटतं का हा विजय मला या ठिकाणी मिळाला मी सर्वांचे मायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो मतदारांचे मनापासून आभार मानतो आपण पुन्हा एकदा मला पुढचे पाच वर्ष काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये आठशे बावीस मतांनी माझा त्यावेळेस मला मताधिक्य सर्व मतदारांनी दिलं होतं आणि यावेळेस एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस एवढं विक्रमी मताधिक्य मला दिल्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो मागच्या काळामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे आणि यापेक्षा सर्व मंत्रांची माझ्याकडनं आहे आणि म्हणून त्या पद्धतीचं काम करण्याचा माझा प्रयत्न असेल आता ते टॉप लेवलला आहे नाही ते कळेल आता सगळ्यांचं पहिल्या पाच मध्ये निश्चितपणाने असेल त्याच्यामुळं निश्चितपणाने एवढं मताधिक्य आल्यानंतर जास्तीच काम करावं लागेल म्हणजे तसा माझा प्रयत्न आहेच पण एवढं मताधिक्य मला दिल्यामुळे मतदारांसाठी अजून काय काय करता येईल याचा प्रयत्न मला निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये करावा लागेल लाडकी बहिणी लाडकी बहीण योजनेचाही फायदा झाला विकास कामांचाही फायदा झाला या सगळ्याच गोष्टी जवळून आल्या महायुतीमध्ये उमेदवार असताना सगळे मागच्या काळामधले उमेदवार होते सगळ्यांनी माझ्यासाठी काम केलं तर निश्चितपणाने तो फायदा मला झाला मताधिक्य वाढलं तर चांगल्या प्रकारचा निधी उपलब्ध केला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं जबाबदारी काय द्यायची तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी काय जबाबदारी दिली तर निश्चितपणाने ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करू 아 a p i n